जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ तालुक्यातील अनगर येथे राज्य अप्पर तहसील कार्यालयास मंजुरी देण्याचा शासन आदेश नुकताच शासनाने काढल्यानंतर मोहोळ तालुक्यात माजी आमदार राजन पाटील आणि विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या विरोधात मोहोळ तालुक्यातील राजन पाटील विरोधक एकवटले होते आणि सर्वपक्षीय बैठक घेत अनगर येथे अप्पर तहसील कार्यालयास मंजुरी मिळाल्याचा निषेध व्यक्त करीत आमदार यशवंत माने आणि माजी आमदार राजन पाटील यांना गावबंदी करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याचबरोबर मोहोळ, पेनूर, नरखेडसह विविध भागात कडकडीत बंद पाळण्यात आला होता. तर आज या निर्णय स्थगित करावा या मागणीसाठी मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचे उमेश पाटील, विजयराज डोंगरे, संतोष पाटील यांच्यासह संघर्ष समितीच्या विविध नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत शासनाच्या या निर्णयामुळे पेनूर, शेटफळ, नरखेड, अनगर मंडळाचा समावेश करण्यात आला आहे. या निर्णयामुळे मोहोळ तालुक्यात मोठ्या संतापाचे वातावरण असल्याची बाब उमेश पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निदर्शनास आणून दिली. अखेर मुख्यमंत्र्यांनी अनगर येथे अप्पर तहसील कार्यालयास मंजुरी देण्याच्या निर्णयास स्थगिती दिल्यानं मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील आणि विद्यमान आमदार यशवंत माने यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. शासनाच्या स्थगितीच्या निर्णयाची माहिती मिळताच मोहोळ तालुक्यात अनेक ठिकाणी स्वागत होताना दिसून येत असून मोहोळ शासकीय विश्रामगृहात आक्रमकपणे भूमिका मांडत एकजुटीची शपथ घेतलेल्या नेते मंडळी आणि पाठिंबा देणाऱ्या ग्रामस्थांचे आभार मानले जात आहेत.